वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, सदैव बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, संजय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया, भीमराया. जे बेमान लोक असतील त्या लोकांसाठी हे गाणं आहे. तुम्ही बेमान नाही आहात, तुम्ही इमानदार लोक आहात. या ग्राउंडमध्ये आलेले सर्व लोक इमानदार आहेत याची मला खात्री आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांची औलाद आहात. परंतु जे आले नाही, जे सोबत नाहीत, जे बेमान आहेत, त्या बेमानांसाठी गाणं आहे. का? भीमराया तुझ्या
त्या ठिकाणी आहे. तेव्हा या धनगराचा उमेदवार अकोल्याला उभा आहे सुलताने, त्याला बुद्ध समाजाचे मतदार त्या ठिकाणी भेटणार आहे. तेव्हा इतक्या धनगरांनी देवाभाऊ हिवराळे यांना या ठिकाणी मत पाहिजे, मारलं पाहिजे. आणि त्याचप्रमाणे बाळापूरमध्ये खतीबला त्या ठिकाणी दिलेला आहे. खतीब हे मुस्लिम समाजाचे उमेदवार आहे, 100% निवडून त्या ठिकाणी येणार आहे. आणि जर अंमलात आणली तर या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय हिंद.
या दोघांची निशाणी, दोघांची निशाणी, दोघांची निशाणी.
सर, देवेंद्र फडणवीसने असं म्हटलेलं आहे की हे जे निवडणूक आहे ही धर्मयुद्ध आहे.
अरे लोटू नका ना.
आपण धर्मयुद्ध आपल्याला काय वाटतं, धर्मयुद्ध आहे काय?
हे धर्मयुद्ध नाही, हे पक्षयुद्ध आहे. आता हे धर्मयुद्ध आहे ते का हिंदू मुसलमानांचं युद्ध आहे का? हिंदू शिखांचं युद्ध आहे का? हिंदू बौद्धांचं युद्ध आहे का? हिंदू जैनांचं युद्ध आहे का? हिंदू ख्रिश्चनांचं युद्ध आहे का? की ख्रिश्चन मुसलमानांचं युद्ध आहे? इतिहासावर कोणाचं युद्ध आहे? या सर नुसतं स्वतःच 5 वर्षाचा कालखंड लपवण्याचा भाग चाललेला आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही आहे.
हे वोट जिहाद मुस्लिम समाजातर्फे सुरू करण्यात आलेला आहे. आपण कसं पाहताय या वक्तव्य?
मला माहित नाही वोट जिहाद मुसलमानांची सुरुवात झाली की न झाले, पण तुम्ही मुसलमानांना एवढंच सांगणार आहे, की वंचित बहुजन आघाडीने नुपूर शर्मा आणि इतर सगळ्यांनी ज्यावेळेस मोहम्मद पैगंबरांबद्दल उलट सुलट लिहिलं, त्यावेळेस आम्ही असताना एक बिल इंट्रोड्यूस केलं. कारण का पोलीस असं म्हणत होते की काही कानून नाही आहे, काही नाही आहे, म्हणून कारवाई करता येत नाही, म्हणून आम्ही एक बिल इंट्रोड्यूस केलेलं आहे. मुस्लिम समुदायाला आम्ही असं आवाहन करतो की तुम्ही काँग्रेसचंही राज्य बघितलेलं आहे आणि बीजेपीचंही राज्य बघितलेलं आहे, कानून झालेला नाही. मुस्लिम समाज हा जर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी मतदान दिलं आणि उद्या आम्ही निवडून आलो आणि सरकारमध्ये असू, तर हा मोहम्मद पैगंबराचं बिल मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन आम्ही मुसलमानांना देतो.
नवाब मलिक म्हणतात की सरकार कोणाचं येवो, अजित पवार हे किंग मेकर राहतील. अजित पवार शरद पवारकडे जाऊ शकतात.
ते नवाब मलिकला विचारलेलं बरं, मला माहिती.